श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा हा उपाय जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. आज आहे बघा धन्वंतरी जयंती, अठरा ऑक्टोबर वार शनिवार. तसेच आजच्या दिवसाचे महत्त्व अधिकच वाढलेले आहे बघा, कारण की आज धन्वंतरी जयंती म्हणजे धनत्रयोदशी आणि आज शनिप्रदोष देखील आलेला आहे आणि ह्या दोन्ही दिवसाचं महत्त्व खूपच आहे बघा. आणि आज आपण शनिप्रदोष आहे आणि आज शिव महापुराणात सांगितलेलाच उपाय आपण आज पाहणार आहोत. तर बघा, आज आपल्याला एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपल्याला तुळशीपाशी एक वस्तू ठेवायची आहे. अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे बघा. तुमच्या जीवनामध्ये दारिद्र्य नावाला देखील उरायचं नाही, कधी आपल्याला कर्जबाजारी आपण राहणार नाहीत. आपल्या डोक्यावर खूप कर्जाचा डोंगर असेल तो आपल्यापासून म्हणजे ती अडचण दूर करण्यासाठी आपल्याला नक्कीच मार्ग सापडतील. आणि बघा, ज्या काही आर्थिक अडचणी येत असतात, आता आर्थिक अडचणी म्हणजे फक्त पैसाच नाही, आता आल्याला पैसा, कुठेतरी आजारपण येणं, काहीतरी काम निघणं, आपला व्यवसाय व्यवस्थित न चालणं, नोकरीमध्ये पाहिजे तसं प्रमोशन न मिळणं, किंवा समजा मुलांची प्रगती व्यवस्थित न होणं, आपली शेती असो त्यामध्ये आपल्याला व्यवस्थित माल न होणं, ह्या देखील आर्थिक अडचणी येण्याचेच लक्षण आहेत. मग ह्या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला आज एक तो उपाय करायचा आहे. बघा, तुलसी मातेला देखील लक्ष्मीच म्हटलेलं आहे. मग जिथे लक्ष्मीची सेवा होते तिथे आपल्या जीवनामध्ये लक्ष्मीची कशाला कमतरता राहील, आणि त्याचमुळे आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता आज धनत्रयोदशी आहे. आज काही वस्तू खरेदी करून आणण्याला देखील खूप महत्त्व असतं. मग त्यातलीच एक वस्तू अगदी प्रत्येक व्यक्तीनं, प्रत्येक महिलानं ही वस्तू विकत आणली असेल, ती म्हणजे बघा धने. आता आज सायंकाळी जेव्हा आपण धन्वंतरी देवाचे पूजन करतो तेव्हा त्यांना देखील प्रसाद, मुख्य प्रसादाचा मान असतो, तो म्हणजे धने आणि गूळ. आणि आपल्याला धने आणि गूळच तुळशीपाशी ठेवायचे आहेत, पण ते अगदी त्याची ठेवण्याची पद्धत योग्य पाहिजे बघा. आपल्याला काय करायचं आहे, अगदी तुम्ही दिवसभर हा उपाय करू शकतात. म्हणजे प्रत्येकच व्यक्तीला सकाळीच उप-, हा उपाय करायला वेळ भेटेल असं नाही, तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल दिवसभरात तेव्हा करा तुम्ही. आता सकाळी उठल्यानंतर बघा, घराची स्वच्छता, अंगणाची स्वच्छता, उंबरठा पूजन, रांगोळी, देवपूजा, यानंतर आपण सूर्यनारायणाला देखील जल अर्पण करतो आणि त्यानंतर आपली तुलसी पूजन असते. मग तुलसी पूजनाला देखील बघा सध्या खूप महत्त्व आहे, कारण की कार्तिक महिना चालू आहे आणि विशेष म्हणजे या महिन्यामध्ये आपण स्पेशली तुलसी मातेला तुपाचा दिवा लावला पाहिजे बघा. मग आपल्याला आज देखील तुपाचाच दिवा लावायचा आहे. मी तुम्हाला मागच्याही भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की दिवाळीच्या पाच दिवस उंबरठ्या बाहेर, देवघरात आणि तुळशीपाशी शक्यतो तुपाचाच दिवा लावण्याचा प्रयत्न करा.
आता तुम्ही म्हणताल आम्हाला खायला तूप भेटत नाही ना, आम्ही कुठून इथं तुपाचा दिवा लावावा, काही हरकत नाही. एक पन्नास रुपयाचं तुम्ही नक्कीच अगदी प्रत्येक व्यक्ती प्रयत्न करून आणण्याचा, कारण की दिवाळी हा सण कितीही गरीब असू द्या, म्हणजे दिवाळी हा सण सगळ्यांसाठीच खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मग त्याच ठिकाणी बघा तुम्ही थोडंसं तूप आणण्याचा प्रयत्न करा आणि हा दिवा लावा, माता लक्ष्मी तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होईल, तुमची गरिबी कायमची दूर होईल बघा. मग आपल्याला काय करायचं आहे, पूजेचं ताट तयार करायचं आहे बघा. हळदी कुंकू पाणी घ्यायचं आहे, तसेच बघा फुलं आणि एका डिशमध्ये आपल्याला धने घ्यायचेत आणि धन्यावरती गूळ ठेवायचा आहे. मग आता तुळशी मातेला जल अर्पण करायचं, हळदी कुंकू लावून घ्यायचं. त्यानंतर बघा आपल्याला हे जे धने ते घेतले, तुळशीपाशी देखील आपण अगदी दररोजच नित्यनियमाने बघा स्वच्छता ठेवून रांगोळी काढायची आहे आपल्याला. एवढा सणाचा दिवस चालू आहे आणि माता लक्ष्मीला जर एवढं सुंदर स्वागत दिसलं तर आपल्याला कशाला आपल्या जीवनामध्ये कोणत्या अडचणी येतील आणि आयुष्यात कोणत्या गोष्टीची कमतरताच भासणार नाही आपल्याला. जिथे माता लक्ष्मी आहे ना तिथं सगळ्या गोष्टींना मार्ग सापडतात. म्हणजे नुसती देवाची सेवा केली की सगळा पैसा येतो असं नाही, त्यासाठी आपल्याला कामही करावं लागणार आहे. पण एवढंच की बाबा आपण जे काही काम करतो तिथे आपली प्रगती होईल, अडचणी येणार नाहीत. समजा जे काही काम करतो, जे काही आपण आपलं डेली रुटीन चालू आहे त्यामध्ये कमीत कमी अडचणी येतील. कारण की बघा जिथे आपलं नशीब आणि भगवंताची साथ असेल तिथे मार्ग मोकळा होत जातो. त्यामुळे आपल्याला ह्या सेवा ज्या आहेत तर त्या करायच्या असतात. म्हणून बघा मग आपल्याला ही धने जी आहेत ना तिथं तुळशीच्या अगदी तुमची जर तुळशी वृंदावन मोठं असेल तर खोडापाशी ठेवण्याचा प्रयत्न करा, नसेल तर अगदी तुळशीसमोर जरी ही डिश ठेवली तरी देखील चालेल. त्यानंतर बघा आता आज धन्वंतरी जयंती आहे, तर मग आपल्याला तुळशीपाशी हे धने आणि गूळ ठेवल्यानंतर कुबेर मंत्राचे पठण करायचे आहे बघा. आता तुम्ही म्हणताल कुबेर मंत्र कुठं आम्हाला सापडेल, तर बघा जे आपलं नित्यसेवेचं पुस्तक आहे ना स्तोत्र मंत्र, तिथे कुबेर मंत्र देखील आहे बघा. आणि आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे एकशे आठ वेळा पठण करायचे आहे आणि ते धने तिथे ठेवायचे आहेत. श्रीसुक्तचा पाठ एक वेळा घ्यायचा आहे. धने दिवसभर तसेच राहू द्या. दुसऱ्या दिवशी हा जो गूळ आहे किंवा मग अगदी एक नॉर्मली गूळ एक चिमूटभर राहू द्या आणि आपण हे जे सेवा केली त्यानंतर ह्या ह्यावरचा गूळ आणि एक एक धना जरी उचलून घेतला तर सर्वांनी कुटुंबातील सदस्यांनी प्रसाद म्हणून घ्या आणि त्यानंतर थोडासा गूळ आणि थोडे धने दिवसभर तिथंच राहू द्या आणि दुसऱ्या दिवशी ते आपल्या कुटुंबामध्ये आपण आता धना हा मसाल्याचा पदार्थ आहे, मग आपण आपला स्वयंपाक करताना जरी त्याचा वापर केला तरी देखील चालेल बघा. अशा प्रकारे हा जो उपाय आहे तो आपल्याला आज दिवसभरामध्ये कधीही वेळात वेळ काढून करण्याचा प्रयत्न करायचा आहे बघा. तर बघा आता धन्वंतरी पूजन कशा पद्धतीने मांडायचे, तसेच पूजा मंत्र स्तोत्र कोणते, हा जो व्हिडिओ आहे तो मी डिटेलमध्ये अपलोड केलेला आहे, तर तो तुम्ही चॅनलवरती जाऊन नक्कीच बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.